Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण एक आनंदाची बातमी पाहणार आहोत आणि छत्रपती संभाजी महाराज नगर G M C म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजची गट डची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याच्या आधी G M C नांदेडची सुद्धा प्रसिद्ध झाली आणि आज ज G M C Chhatrapati संभाजीनगरची जाहिरातसुद्धा प्रसिद्ध झालेली आहे आणि उर्वरित जी एम सीच्या जाहिरातीसुद्धा आता टप्प्याटप्प्यानं येऊन जातील. त्यामुळे गट डची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. तर किती जागा आहेत वगैरे ती सर्व माहिती आपण पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला G M C गट ड ई बुक विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि G M C गट ड ई बुक विकत घ्या. एकाच ई बुकमधून तुमचा जी एम सीचा सिलेबस कव्हर होणार आहे आणि फी फक्त दोनशे रुपये आहे, दोनशे प्लस जी एस टी. आता या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व संशोधन महाराष्ट्र राज्य शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर जाहिरात. त्याच्या खाली आता संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या संस्थेतील गट ड वर्ग चार समकक्ष पदे व इतर संवर्गातील रिक्त पदावर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडे कडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. त्याच्यामध्ये पहा, गट ड वर्ग चार समकक्ष पदे व इतर संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता जाहिरात. पदाचे नाव गट ड वर्ग चार समकक्ष पदे व इतर संवर्ग. नामनिर्देशनाने भरावयाच्या पदांची संख्या शास शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये सत्तावन्न पदं आहेत आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय तीनशे पदं आहेत. असे एकूण तीनशे सत्तावन्न जागांची जाहिरात आहे, मोठी जाहिरात आहे. त्याच्या खाली पहा आता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर, त्याच्यामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे एकूण तीस जागा आहेत. आयाच्या दोन जागा आहेत, माळीच्या सात जागा आहेत आणि प्रयोगशाळा परिचरच्या एकूण अठरा जागा आहेत. त्याच्याखाली शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर याच्यामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे दोनशे पंच्याऐंशी जागा आहेत. दाया एक जागा आहे, बॉयलर चालक एक जागा आहे, पानक्या एक जागा आहे, ड्रेसर दोन जागा आहेत, त्याच्यानंतर माळी चार जागा आहेत, नाभिक सहा जागा आहेत. सदर जाहिरात G M C Aurangabad dot com या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर जाहिरातीमधील पदांमध्ये बदल, आरक्षण बदल किंवा पदे कमी जास्त करणे तसेच ऐनवेळी जाहिरात भरती प्रक्रियेला स्थगिती किंवा भरती प्रक्रिया रद्द करण्याचे सर्व अधिकार या कार्यालयाने राखून ठेवले आहेत. त्याच्यानंतर ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी हा पाच जून दोन हजार पंचवीस रोजी स पाच वाजल्यापासून ते चोवीस जून दोन हजार पंचवीस पाच वाजेपर्यंत, म्हणजे पाच जूनला अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. पाच जून ते चोवीस जून या कालावधीमध्ये अर्ज भरायचे आहेत आणि ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक हा चोवीस जून दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत आणि परीक्षेचा दिनांक नंतर सा सांगितला जाईल. परीक्षा शुल्क आहे अराखीव म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये आणि राखीव प्रवर्गासाठी नऊशे आणि माजी सैनिकांना निःशुल्क, म्हणजे माजी सैनिकांना कोणतीही फी नाही. जर तुम्हाला सर्व सरळ सेवा भरतीसाठी एकच रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि सरळ सेवा रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. या एकाच कोर्समधून सर्वच भरतींची तुमची तयारी होणार आहे, म्हणजे सर्व डिपार्टमेंटच्या, मग त्याच्यामध्ये एम पी डब्ल्यू असेल, सर्व सर्वच पदार्थ त्याच्यामध्ये आले. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.